ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सहकारी क्षेत्रामध्ये नावाजलेली बँक असणाऱ्या राजगुरुनगर बँकेच्या अध्यक्षपदी सागर पाटोळे यांची तर उपाध्यक्षपदी अश्विनी पाचारणे यांची निवड झाली आहे. याबद्दल मंचर येथील शरद सहकारी बँकेचे संचालक आणि उद्योजक अजय घुले, शरद बँक संचालक संतोष धुमाळ, शरद बँक मॅनेजर ज्ञानेश्वर बोरवे यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष सागर पाटोळे आणि उपाध्यक्ष अश्विनी पाचारणे यांची समक्ष बँकेमध्ये जाऊन भेट घेतली आणि त्यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन व्यक्त करत त्यांना पुष्पगुच्छ देत शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, CEO Rajendra Deshmukh आणि शरद सहकारी बँकेचे सर्व संचालक मंडळ यांच्या माध्यमामधून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. राजगुरुनगर सहकारी बँक गेले 40 वर्ष सहकार क्षेत्रामध्ये उत्तमरित्या काम करते. आजपर्यंत झालेल्या अध्यक्षांनी बँक ही पोटच्या मुलासारखी सांभाळली आहे. बँकेमध्ये ठेवी कशा वाढतील, बँकेची आर्थिक प्रगती कशी होईल याकडेच सर्वांनी लक्ष दिलंय. सर्वसामान्य माणसाला व्यवसायासाठी कर्ज, गृहकर्ज, सोने तारण आणि इतर गोष्टींचा सर्वसामान्य नागरिकांना कसा फायदा होईल आणि त्यामधनं बँकेचं हित कसं होईल याकडे राजगुरुनगर बँक विशेष लक्ष देत असते. सर्वसामान्य जनतेची बँक म्हणून राजगुरुनगर बँकेची ओळख आहे. नवनिर्वाचित अध्यक्ष सागर पाटोळे आणि उपाध्यक्ष अश्विनी पाचारणे यांच्या माध्यमामधनं बँकेचं काम उत्तमरित्या व्हावं अशा शुभेच्छा संचालक अजय घुले यांनी दिल्यात. स्वप्नील जाधव, c 24 तास, आंबेगाव.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.